भगवान महर्षी श्री मार्कंडेय महामुनींच्या शताब्दी रथोत्सवानिमित्त धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भर पावसातही महाप्रसादाचा पंधरा हजार भाविकांनी लाभ घेतल्याचे अंबादास गोरंटला यांनी सांगितले.
जय श्रीराम, जय मार्कंडे. आज श्री मार्कंडे महामुनींचा शताब्दी रथोत्सव आहे. त्यानिमित्त अंबादास गोरंटला मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही जवळपास दहा ते पंधरा हजार भाविकांसाठी आम्ही महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघताय की आता हजारो लोक या अ, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि आमचं एक अ, इच्छा आहे की श्री मार्कंडे महामुनींचरणी एक प्रार्थना आहे की समाजात पूर्णपणे लव जिहाद बंद व्हावं, तर समाजातील अ, लो- काही लोक धर्मांतरण होतात ते पूर्णपणे बंद व्हावं, त्यात जे व्यसन आहे ते समाजात बंद व्हावं, यासाठी मी मार्कंडे महामुनींचरणी प्रार्थना करतो. समाजाचं, आमच्या धर्माचं आणि आपल्या देशाचं अ, भवितव्य घडो ही श्री मार्कंडे महामुनीचरणी प्रार्थना. जय श्रीराम, जय मार्कंडे.
सोलापूर शहर पोलीस मुख्यालयासमोरील शिवराम चौक येथे महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. यंदा रथोत्सवाचे शताब्दी महोत्सव असल्याने लाखो भाविक या रथोत्सवात सहभागी झाले होते. धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या अन्नदान महासेवेमुळे अनेक भाविकांनी आनंद व्यक्त केला आहे.
नारळ पौर्णिमा, रक्षाबंधन व महर्षी मार्कंडेय यांच्या रथोत्सवानिमित्त आज महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. महाप्रसाद घेतलेल्या भाविकांना विनंती आहे, मंडपाच्या डाव्या साईडला हात धुण्याची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बाहेर थांबलेल्या भाविकांना विनंती आहे, मंडपाच्या शेडमध्ये महा- महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. भाविकांना विनंती आहे, मंडपाच्या आत शेडमध्ये महाप्रसादाचा आयोजन लाभ घ्यावा.
या कार्यक्रमाला शिवस्मारक मंडळाचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, ज्ञानेश्वर म्याकल, जगदीश कर्रे, नगरसेवक शिवानंद पाटील, नगरसेवक देवेंद्र कोठे, पत्रा तालमीचे श्रीकांत घाडगे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब गायकवाड, श्रीराम युवा सेनेचे राजकुमार पाटील, हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, गोरक्षक विजय यादव, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, रविकुमार बोल्ली, महाराष्ट्र पद्मशाली युवा युवक संघटनेचे दत्तात्रय बडगू, भाजपचे सदानंद गुंडेटी, मोची समाजाचे युवा नेते प्रकाश आसादे, युवा नेते हणमंतू श्रीराम, प्रवीण कोंडा, अमोल इंदापुरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेट दिली.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेखर राचरला, रवी भरत, विजय बडगू, विठ्ठल शेरला, नितीन मार्गम, निखिल इट्टम, राहुल कैरमकोंडा, सागर अडम, उदय रापोल, विजय गोणे, बालाजी कैरमकोंडा, अजय गोणे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे निवेदन श्रीधर अरगोंडा यांनी केले.